तर जय शिवराय मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपलं एम पी क्रिएशन इन मराठी या युट्यूब चॅनल तर मित्रांनो आपण एकदम भारी असा व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी तर मित्रांनो तुम्ही आधी थांबनेल बघून घ्या कारण की तुम्हाला समजेल की आपला बॅनर कायवरती झाला आहे मित्रांनो आपला बॅनर झाला आहे हार्डवेअरच्या दुकानावरती जर मित्रांनो तुमची हार्डवेअरची एखादी दुकान असली आणि तुम्हाला जर बॅनर बनवायचा असला तर आपला हा व्हिडिओ पूर्ण बघा कारण मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला मित्रांनो कुठेही भेटू शकतो त्यामुळे तर मी व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका एकदम कडक अशी फोटोशॉप सारखी डिझाईन बनवलेली मित्रांनो आणि ती पण मोबाईलमध्ये बनवली आहे बरं का म्हणजे पी सीमध्ये नाही कम्प्युटरमध्ये कुठंच नाही बनवलेली तर मित्रांनो तुम्हाला पण असं बॅनर बनवायचा असेल आणि पे या बॅनरची जर पिल पी व्हायला पाहिजे असेल तर आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि मित्रांनो मी दोन स्टेपमध्ये पासवर्ड पण दिलेला आहे यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप करून अजिबात बघू नका आणि मित्रांनो जर तुम्हाला पासवर्ड जर सापडला असेल तर कमेंटमध्ये पासवर्ड टाकू नका तर मित्रांनो अशा टायमाला युट्यूबवरती कोणताही युट्यूबवर अशी एडिटेबल पी एल बी फाईल देत नाही फक्त पी एन जी ॲड करून दाखवतो आणि पी एल बी फाईल भरवतो तर मित्रांनो मी तुमच्यासाठी एकदम खतरनाक एडिटेबल पी एल बी फाईल तुम्हाला दिलेली आहे तर तुम्ही याचा वापर करून घ्या तुमचा तुम्हाला एखादी ऑर्डर आली असेल तर ऑर्डरचा उप उपयोग करून घ्या तुम्हीच पाहा मित्रांनो आपण किती एच डीमध्ये एकदम कडक तुमच्यासाठी स्पेशल तुमच्यासाठी आपण पी एल बी फाईल आणलेली मित्रांनो मित्रांनो तुम्ही युट्यूबवरती सर्च करून बघू शकता अशी पी एल बी फाईल तुम्हाला अजूनपर्यंत कोणी दिली नसेल ती आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो तर मित्रांनो आपण एकदम विषय हार्ड बॅनर बनवलेला आहे तर मित्रांनो तुम्हाला हे हा बॅनरची पी एल फी फाईल तुम्हाला जर पाहिजे असेल तर आपले डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे आणि दोन स्टेपमध्ये पासवर्ड पण दिलेला आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्हाला पण माझ्यासारखे फोटोशॉप सारखी डिझाईन जर तुम्हाला तयार करायचे असेल तर तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवरती आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा आणि आपल्या चॅनलवरचे बाकीचे सगळे व्हिडिओ बघत राहा पहा मित्रांनो आपण किती खतरनाक आतापर्यंत कोणीच असे बॅनरची पी एल पी फाईल तुम्हाला फीलमध्ये यूट्यूबवरती दिलेली नाही ती आपण आणली कडकमध्ये एकदम पी एल पी फायल तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ स्किप करू नका कारण व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे मित्रांनो कोणी पासवर्ड कमेंट करू नका तुम्हीच बघून मला कमेंटमध्ये सांगा आतापर्यंत अशी तुम्हाला पी बी फाईल कोणी दिलेली आहे का नाही तर मित्रांनो मी माझ्या मनाने तर तुमच्यासाठी एकदम नवीन नवीन कडक एचडी मध्ये तुमच्यासाठी बॅनर बनवून पी एल पी फाईल तुम्हाला देत असतो तर मित्रांनो तुम्हाला याच नाही तर तुम्हाला जे पण पी एल पी फाईल पाहिजे असेल तर आपले युट्यूब चॅनल या व्हिडिओला कमेंट करून सांगा तर मित्रांनो तुम्ही मला आतापर्यंत सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून टाका बरं आणि मित्रांनो तुम्हाला जर पासवर्ड सापडला तर पासवर्ड तुम्ही कमेंट करू नका किती भारी आपण तुमच्यासाठी क्लिअर पे भारले मित्रांनो तर लगेच मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब करून टाका आणि एक लाईक करून टाका मित्रांनो मित्रांनो व्हिडिओ स्किप करून अजिबात होऊ नका कारण मी व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये पासवर्ड दिलेला आहे आणि तो पासवर्ड तुम्हाला कुठेही भेटू शकतो आणि मित्रांनो कृपया को को करून कोणी पासवर्ड कमेंट करू नये मित्रांनो तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही लाईक आणि कमेंट करायला विसरू नका जर तुम्हाला पासवर्ड सापडला असेल तर पासवर्ड पास कमेंट करू नका तर मित्रांनो माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे जर कोणी युट्यूबवर असेल युट्यूबवरती तुमचा एडिटिंगचा चॅनल असेल आणि तुम्ही जर माझी ए पी एल बी फाईल यूज करून तुम्ही जर युट्यूबवर युट्यूबवरती अपलोड करत असाल तर तुमी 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 असं काही करू नका मित्रांनो कारण तुम तुम्ही ई पी एल बी फाईल फक्त तुमच्या पर्सनल यूजसाठीच करा आणि तुमच्या ऑर्डर्ससाठी करा कारण ई पी एल बी फाईलचा यूज तुम्ही यूट्यूबवरती टाकू शकत नाही तर मित्रांनो तुम्ही अजून पण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं तर लगेच सबस्क्राईब करून टाका दिला जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत रोज येत राहील आणि जर मित्रांनो मी जे चार चार पाच जे फोटो दिलेले आहेत तुम्हाला खाली मटेरियलचे ते मटेरियलचे फोटो जर तुम्हाला याच्या जागी तुम्हाला जर दुसरा फोटो आवडत असेल तर तुम्ही जो फोटो डाउनलोड केला आहे तो फोटो तुम्ही इथं रिप्लेस करू शकता जसं मी केलेलं आहे त्याप्रमाणेच करा इथं जायचं आणि तुमचा फोटो इथं सिलेक्ट करायचा आहे मगच तुमचा फोटो इथे तर मित्रांनो आपली फायनली डिझाईन झालेली आहे तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आपण किती खतरनाक डिझाईन केलेली आहे तयार केलेली आहे तर मित्रांनो तुम्ही तुमच्या फोटोच्या जागी शुपी चोक म्हणून तुम्ही दुसरा तुमचा पण फोटो ॲड करू शकता शुबी चोक म्हणून तुम्ही तुमचं नाव पण चेंज करू शकता आणि मित्रांनो खास करून तुम्ही याला कमेंटमध्ये पासवर्ड टाकत जाऊ नका बरं का तेच मेन प्रॉब्लेम आहे तुमचा आणि मित्रांनो तो नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घेऊन यायचं ते पण कमेंट करून सांगा मित्रांनो मी नक्कीच त्या टॉपिक टॉपिकवरती व्हिडिओ घेऊन येईल तर मित्रांनो आजचा आपला व्हिडिओ कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा चांगला पण एकदम मिरची झालं मित्रांनो तुम्हाला पण आवडेल असं मी पुढे घेऊन आलेलो आहे मित्रांनो आणि मित्रांनो आता आपले फोटो ऍड केल्याच्या नंतर आता इथे शुभेच्छुक नाव पण तुम्ही इथे टाकू शकता तुमचं जसं की तुमचा कोणतंही ग्रुपचं नाव असेल वगैरे वा तुमचं नाव असेल तुम्ही काही इथे ऍड करू शकता तर मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला सर व्हिडिओ लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा तर मित्रांना आपण भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशीच पद्धतीने मराठी भाषेमध्ये बेनर एडिटिंग शिकत राहा